महाराष्ट्र सरकार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सर्व पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांना युनिक आयडी देणार आहे. या युनिक आयडीमध्ये तेरा अंकी अल्फा न्यूमरिक कोड असेल. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर प्रकल्पाचा प्राथमिक संदर्भ क्रमांक म्हणून तो वापरला जाईल. या तेरा अंकी युनिक आयडीमध्ये एक अक्षराचा राज्याचा कोड, मंजुरीचं वर्ष स्पष्ट करणारा दोन अंकी कोड, योजना किंवा कार्यक्रमाची ओळख सांगणारा चार अक्षरांचा कोड, जिल्ह्याची माहिती कळेल असा तीन अक्षरांचा कोड आणि मालमत्तेचा प्रकार सांगणारा दोन अक्षरांचा कोड असेल आणि एक अनुक्रमांक असणार आहे. यासाठी इन्फ्रा I D portal कालपासून कार्यान्वित झालं आहे. राज्य मंत्रिमंडळानं याला जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मंजुरी दिली होती. याचं व्यवस्थापन महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे केलं जाणार आहे. प्रत्येक प्रकल्पाला जिओ टॅग केलं जाईल. यामुळे प्रकल्पांची पुनरावृत्ती टाळता येईल. सर्व प्रकल्पांची माहिती इन्फ्रा I D पोर्टलवर उपलब्ध असेल. परिणामी कामकाजात पारदर्शकता येईल. एकाच कामाच्या पुनरावृत्तीमुळे होणारं कोट्यावधींचं नुकसान टाळता येईल. युनिक आयडीच्या स्वरूपाला अंतिम रूप देण्यासाठी चार सदस्यीय समिती नेमण्यात आली होती. आणि यानंतर.